E M आयच्या नादामध्ये तुम्ही एखादी गोष्ट जर घेतली ना, घेऊ नका असं मी म्हणत नाही, पण स्वतःच्या परिस्थितीचा विचार न करता ती गोष्ट तुम्ही घेतली आणि दोन तीन हप्ते थकले आणि ती गोष्ट जर तुमच्याकडून ओढून नेली तर मुलांमध्ये निर्माण होतं ते डिप्रेशन, आणि जे डिप्रेशन त्यांना माघारी खेचण्यास कारणीभूत ठरतं. आणि हप्ते भरायचे कसे या विवंचनेमध्ये दिवस रात्र ही मुलं राहतात. आता शिक्षण चालू असल्यामुळं नोकरी नाही म्हणून तर काय करायचं, तर दुसऱ्याच्या शेतात कामाला जायचं, नको ते खऱ्या अर्थानं कामं करायची, पण त्याचे पैसे कुठे? हप्ते भरायला. म्हणजे मुलं अलगद शिक्षणापासूनही दूर जात आहेत, आपल्या ध्येयापासूनही दूर जात आहेत आणि नको त्या मार्गाने गेल्यामुळं आयुष्यातली महत्त्वाची वर्ष वाया जात आहेत. आणि मग हाच व्यवहार पूर्ण करण्यासाठी कधी कधी जवळच्या मित्रांकडे व्यवहार सुरू होतो आणि वेळेत त्याचेही पैसे न गेल्यामुळं, मैत्रीत व्यवहार आल्यामुळं रक्ताची नाती, मैत्रीची नाती ह्यामध्येही व्यवहार आल्याने तीही नाती तुटतात आणि मग मात्र गोळाबिरीज करायला गेलं, शेवटी मात्र शून्य निघते.